काल माझ्यासोबत घडलेला एक प्रसंग मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. हा प्रसंग हे सांगणारा आहे की शेतकरी किती माणुसकी संपन्न आहे, तो किती उदार आहे आणि दातृत्व देण्याची वृत्ती त्याच्या नसानसामध्ये किती भिनलेली आहे किंवा आमच्या शेतकऱ्यांचं जे कल्चरच तशा पद्धतीचं आहे हे सांगणारा हा प्रसंग आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आम्ही ozara biofertilezer नावाची कंपनी सुरू केली. त्या माध्यमातून आम्ही biofertilizer आता बनवत आहोत. तर त्यापैकी आम्ही ॲझोटोबॅक्टर हे बनवलेलं आहे, जे तुम्हाला स्क्रीनवरती बॉटल सुद्धा दिसते आहे ozara biofertilezer कंपनीची. तर ते biofertilizer मला एका शेतकऱ्यांना द्यायचं होतं. ते आमचे वाघमारे, समाधान वाघमारे नावाचे शेतकरी, सावरगाव डुकरी चिखली तालुक्यातील त्यांचं गाव, त्यांच्याकडं डाळिंबाची शेती. आणि मी त्यांना म्हटलं वाघमारे भाऊ, मी चिखलीला येतोय, मला तुम्हाला तो डेमो द्यायचा आहे. तर ते म्हणाले की साहेब किती पैसे द्यावे लागतील त्याचे? मी म्हटलं अहो पैसे नाही आहे, तुम्ही हे आमचं वापरा, तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा मिळतो ते आम्हाला सांगा. आम्हाला सध्या विक्री करायची नाही, आम्हाला रिझल्ट आमचे बघायचे आहेत की आम्ही त्याच्यामध्ये 100% ओतलेलं आहे, आम्ही 100% दिलेलं आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्यांकडनं अभिप्राय काय येतो हे आम्हाला जाणून घ्यायचंय, त्यानंतर आम्ही मार्केटमध्ये उतरणार आहोत. तर मग ते म्हणे ठीक आहे, काय हरकत नाही. मी चिखलीला गेलो. चिखलीला गेल्यानंतर एका ठिकाणी आम्ही थांबलो विदर्भ ॲग्रोवर. तर त्या ठिकाणी थांबल्यानंतर मी त्यांना फोन केला, म्हटलं समाधान भाऊ तुम्ही या ठिकाणी या, मी तुम्हाला ते biofertilizer देतो. मग समाधान भाऊ आले. आता त्यांच्या हातामध्ये वायरची थैली होती, वायरची बॅग होती. मला वाटलं त्यांचं काहीतरी सामान वगैरे असेल त्याच्यामध्ये. तर मग आमच्या थोड्याफार अशा इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, कशी डाळिंबाची बाग, डाळिंब कसे आहेत, असं वगैरे तसं झालं. मग त्यानंतर मी ते तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसतोय, तो फोटो तो बॉटल घेतली आमची biofertilizer, त्यांच्यासोबत दिली आणि त्यांना देतानाचा एक त्यांच्यासोबतचा एक आठवण म्हणून मी तो फोटो काढला, एक 2-3 फोटो त्या ठिकाणी काढले. आता ते फोटो काढल्यानंतर परत आमच्या काही मिनिटं गप्पा झाल्या त्या ठिकाणी. ते आता माझे नेहमीच व्हिडिओ बघत असतात आणि त्यांचं माझ्याबद्दल खूप चांगलं मत आहे की तुम्ही चांगलं काम करताय शेतकऱ्यांसाठी, असं तसं. आता वडीलधारी आहेत ते, मला त्यांचं मार्गदर्शन पण होत असतं, त्यांचा डाळिंबामध्ये चांगला अभ्यास पण आहे. आणि मग त्यांनी, मी निघालो तर माझ्या हातामध्ये ती वायरची थैली दिली. मित्रांनो, आमच्या बायोफर्टिलायझरची किंमत असेल 200-300 रुपये एका लिटरची. त्या थैलीमध्ये, हे मला तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं होतं, त्या थैलीमध्ये 3 ते 4 किलो त्या ठिकाणी डाळिंब होते. बरं, डाळिंब पण अगदी त्यांनी निवडून आणले होते माझ्यासाठी. अगदी कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर कुठलाही स्पॉट नव्हता, कुठल्याही प्रकारचा डाग त्याच्यावर नव्हता. अतिशय सुंदर, जो तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवत आहे, इतके सुंदर डाळिंब होते. मग त्या ठिकाणी बरेचसे शेतकरी होते, मी प्रत्येकाला एक एक डाळिंब दिलं. त्यानंतर इतर काही लोक मला भेटले, त्यांना एक एक दिलं. घरी 1-1.5 किलो डाळिंब माझ्या आले. मुळामध्ये 200-300 रुपयाचं biofertilizer आमच्या कंपनीची ॲड होण्यासाठी किंवा त्यांचा अभिप्राय आम्हाला मिळण्यासाठी आम्ही त्यांना दिलं. त्या बदल्यात ते मला भेटायला आले आणि वायरची थैली भरून डाळिंब घेऊन आले. ही दानत आहे ना, ही दानत फक्त जगाच्या पाठीवर शेतकऱ्यांमध्ये आहे. म्हणजे खूप किस्से तुम्ही ऐकले असतील आणि मला सुद्धा खूप अनुभवायला मिळतात, परंतु हा मला तुम्हाला मुद्दा म्हणून शेअर करावासा वाटला. धन्यवाद.